तुमचे ग्राहक काय म्हणतात तुम्हाला? काय असतो त्यांचा फीडबॅक तुमच्या कामासंदर्भात?
नाही, पहिल्यांदी ना तर मग किती माल वगैरे कालवला तर नाही का असं त्याचं होतच नव्हतं, मिक्स मिक्स होत नव्हतं. मग ते एका बाजूला खडी राहायची, एका बाजूला वाळू जायची.
हम्म हम्म हम्म.
पण आता Constroman जसं वापरतोय तर माल परफेक्ट मिक्स होतो. हो.
त्याचा फायदा झाला तुम्हाला.
हो, त्याचा फायदा झाला. आणि पहिली गोष्ट, जे दोन माणसं मिळून काम करत होते का, ते आज एकही माणूस करतो, असा विषय झाला.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर म्हणून तुम्हाला आर्थिकदृष्ट्या पण फायदा झाला.
हो हो.
म्हणजे आता खुश आहात तुम्ही पहिल्यापेक्षा? आता कामं करायला खूप चांगलं वाटत असेल तुम्हाला.
हो हो, आणि कामाची क्वालिटी पण चांगली होत चालली ना. माल पहिला ऑपरेटर वगैरे नव्हतं, मग ते हाताने असं त्याला हे करायचं.
हं. हं. हं, हं, हं.
आता ऑपरेटर वापरलं की ते क्लिअर, त्याला फिनिशिंग वगैरे ओके येऊन जाते.
अगदी बरोबर. जसं आमच्या कंपनीचं उद्दिष्ट आहे सर, आपल्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांचा नफा आणि पत वाढवणे. फायदा तर तुम्ही म्हणताय, जे काम आधी दोन माणसांना करायला लागायची, दोघांची हजेरी द्यायला लागायची, ती आता फक्त एका माणसावर येऊन बस थांबली तुमची. आणि पत म्हटल्यानंतर कामाची क्वालिटी बघून तुम्हाला वेगळी कामं यायला लागली आहेत.
पहिलं काय व्हायचं मॅडम?
आता नवीन कामाची सुरुवात झाली आहे.
हो हो, नवीन काम जास्त भेटायला लागले आता.
हां.
क्वालिटी कामाची फिनिशिंग वगैरे वाढली ना तुमची.
सर, आपलं बोलणं होत होतं त्या पद्धतीने तुम्ही म्हटलं होता की प्लास्टरमध्ये पण तुम्हाला काही रिझल्ट मिळाले. काय नेमके रिझल्ट मिळाले तुम्हाला प्लास्टरमध्ये?
प्लास्टरचा विषय असा होता मॅडम, तर प्लास्टर आहे ना, leakage प्रॉब्लेम, पाणी जास्त बाहेर निघायचं किंवा मग ते प्लास्टरच व्यवस्थित होत नव्हतं.
हं. हं, हं.
त्याला क्रॅक वगैरे जाणं ते जास्त प्रमाण होतं आमच्याकडं.
हं, हं, हं.
मग ते जसं लिक्विड आम्ही ते Constroman वापरले, तर त्याचं प्रमाण कमी झालं बरेचसे पैकी, पण म्हणजे आम्हाला डायरेक्ट 90% फरक भेटला त्याचा.
हं, हं. अरे हं, हं, हं. ओके. आता घर मालक सुद्धा हेच म्हणत असतील ना तुमचे काम बघून?
आता प्लास्टर हो, आणि फिनिशिंग मध्ये पण फरक झाला ना त्याच्या, कारण की आता भिंत जेवढी वल्ली नसली ना तरी ती Constroman वापरलं तर ते क्लिअर होऊन जातं.
हां. हं. Constroman तुम्हाला कसं कळालं सर? म्हणजे कधी तुम्हाला काही फोन आले होते की कंपनीचे काय आमचे सेमिनार पण होतात ना, नेमकी कुठे ओळख झाली कॉन्स्ट्रोमॅनची आपल्याला?
Constroman आता ते आमच्याकडे आहे ना, तर तिथं इथं आमच्या शिपलापूर येथे दुकान आहे एक, अवधूत ट्रेडिंग म्हणून.
हां. हो हो, बरोबर.
ते म्हणे Constroman आहे, हे वापरून बघा तुम्ही, याचा रिझल्ट चांगला आहे, मालक वगैरे त्यांना दाखवा. तर मग आम्ही ते जसं वापरणं चालू केलं का, तिथून पुढं मग ते म्हणायला लागले बा.
हं, हं. हं, हं,
मग आम्ही मालकाला सांगायचो बा का हे Constroman आणा, याचा रिझल्ट चांगला आहे.
हं.
मग तसपासून आम्हाला माहिती झाली त्याच्यात जास्त.
अच्छा.